युवासेना कोअर कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री विकास शेठ गोगावले साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना व ECM political campaigning यांच्या संयुक्त विद्यमाने समाजातील कर्तृत्ववान महिलांचा नारी शक्ती सन्मान या कार्यक्रमांतर्गत गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमाला मंत्री नामदार श्री भरतशेठ गोगावले व सौभाग्यवती सुषमाताई गोगावले यांची विशेष उपस्थिती लाभली. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवसेना महिला आघाडी व ECM political कॅम्पेनिंगच्या सर्व टीमने विशेष मेहनत घेतली.
कर खुशाल मन विशाल झेप घे पुन्हा. मी सक्षम, सक्षम, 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 मी सक्षम.
सावित्री जिजाऊंच्या सर्व उपस्थित असलेल्या लेकीने, आमच्या सर्व पदाधिकारी आणि उपस्थित असलेल्या आमच्या सर्व महिला भगिनी हो.
अंगणी जगाच्या नाव कोरते. शब्द ना जरीही भाव बोल.
महिला पदाधिकारी आहेत, त्या पण तुम्हाला मदत करतील, आम्हाला मदत करतील. जॉईंटली काम केलं तर खूप चांगलं काम होईल. मंत्री महोदय एवढा सगळ्यांसाठी आपल्यासाठी खर्च करतात. आजचा कार्यक्रम हा एसी हॉलला घेतला. खरं तर त्यांचा सांगू शकले असते की कार्यक्रम कुठेही घ्या, पण मॅडम त्यांनी सांगितलं की नाही, महिलांचा कार्यक्रमाचा सन्मान करायचा आहे तर तो 100% सन्मान यशस्वी झाला पाहिजे.
खरं बघायला तर आपल्या महाड तालुक्याचे असे एकमेव आमदार आहेत की ज्यांनी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि CRP यांचा सत्कार केला आणि वेळोवेळी ते आमच्या पाठीमागे ठामपणे भाऊ म्हणून उभे राहिले.
मी सक्षम, सक्षम, मी सक्षम, सक्षम, मी सक्षम, सक्षम, मी सक्षम, सक्षम, मी सक्षम, मी सक्षम, मी सक्षम, मी सक्षम, सक्षम, मी सक्षम, सक्षम, मी सक्षम, सक्षम, मी सक्षम, सक्षम, मी सक्षम.